महान कारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व पुष्परत्न परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना कोटी वंदन. आजच्या सचिन राजू सरोदे यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त या ठिकाणी उपस्थित पूजनीय भदंत यश प्रज्ञाबोधी, पूजनीय भदंत बौद्धरत्न यांच्या सुद्धा धम्ममंगल कार्याला पंचांगवंदन करतो. आजच्या स्मृती दिना दिवसानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व शीलसंपन्न गुणसंपन्न बौद्ध उपासक उपासिका आपणा सर्वांना सविनय वंदन. आज बघता बघता एक वर्ष सचिनला या ठिकाणी पूर्ण होऊन गेलेले आहे आणि आजच्या एक वर्षापूर्वी या ठिकाणी मोठा आक्रोश झालेला होता सचिनच्या जाण्याने आणि ही घटना खूपच वेदना देणारी होती. ही घटना अगदी दुःखद घटना म्हणजे एकाएकी काही दुःख कमी होणारी नव्हती. म्हणून या परिवाराने, सचिनच्या आईवडिलांनी पूजनीय भदंत यश प्रज्ञाबोधी यांना या कार्यक्रमासाठी पुण्यानुमोदनसाठी सुद्धा आमंत्रित केलं होतं. त्याच्यानंतर मावसाळ्याला सुद्धा ते आग गेले होते वाटतं आणि तिथं सुद्धा त्यांनी कार्यक्रम घेतलेला होता. आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून दान पारमिता या परिवाराने पूर्ण केलेली होती. आणि आज सुद्धा या ठिकाणी बुद्ध म्हणता महामंगल सुत्तामध्ये दानच धम्मचर्याच यात काणंच संघ हो अनवज्जानी कम्मानी एतम मंगलमुत्तमम. दान करणे हे एक उत्तम मंगल आहे आणि या सरोदे परिवाराने या ठिकाणी ते पूर्ण केलेलं आहे. म्हणून ह्या अशा घटना तथागत भगवान भगवान गौतम बुद्धाच्या काळामध्ये अशा अनेक घडलेल्या आहेत. या ठिकाणी भंतीजी भंतीजींनी त्यांचं सात्वन केलेलं आहे. अनेक अशा घटना आहेत, किसा गौतमीची असेल, पटाचाराची असेल, अशा अनेक घटना भगवंताच्या जीवनामध्ये घडलेल्या आहेत. त्यांच्या माध्यमातून भंतीजींनी त्यांचं दुःख या ठिकाणी कमी केलेलं आहे. म्हणून अशा अनेक घटना होत्या. तर अगदी वयाच्या कमी वयाच्या कमी वर्षामध्ये सचिन आपल्यातून निघून गेला. अशीच एक घटना बुद्ध काळामध्ये एक तरुण होता आणि ज्या कुरूमध्ये फुल्लकोबी गाव होतं, त्या खुल्लकुटी नगरीमध्ये तथागत भगवान गौतम बुद्ध काही भिक्षू संघासहित त्या गावात येतात आणि त्या गावात आल्यावर ते सर्व गाव भगवंताची धम्मदेशना प्रवचन ऐकण्यासाठी त्या ठिकाणी जातात आणि त्या ठिकाणी त्याच गावातील एक ब्राह्मण कुळातले लोकही जातात आणि भगवंतांचे प्रवचन ऐकून त्यांना वंदन करून माघारी जातात. माघारी जात असताना अर्ध्या रस्त्यात गेल्याच्या नंतर त्या ब्राह्मण कुळातला एक मुलगा असतो, तरुण, त्याचं लग्न वगैरे झालेलं असतं, तरुण असतो आणि तो मुलगाच्या मनामध्ये येतं की भगवंतांनी जी धम्मदेशना दिली, प्रवचन दिलं, ते त्याच्यामध्ये घर करता आणि तो पुन्हा माघारी फिरतो आणि भगवंताकडे जातो आणि भगवंतांना विनंती करतो की भगवंता, आपण जे प्रवचन दिलं आहे त्या प्रवचन ऐकून माझ्यामध्ये एक वैराग्याचा भाव निर्माण झालेला आहे, तर मला एक कृपा करून तुम्ही माझ्यावर अनुकंप करा आणि मला आप प्रवचित करा, म्हणजे भिक्षू बनवा, असं तो मुलगा भगवंतांना विनंती करतो. परंतु त्यावेळेस बुद्ध म्हणतात की प्रवज्या भिक्षू अशी कोणालाही चीवर देता येत नाही, प्रवचित करल्या जात नाही, त्याच्यासाठी तुला तुझ्या माता पित्याची परवानगी ही घ्यावी लागेल. आणि तो मुलगा म्हणतो ठीक आहे भगवंत, मी माझ्या आई वडिलांची परवानगी घेतो. हा घरी जातो. घरी गेल्याच्या नंतर आई वडिलांना सांगतो की मला तुम्ही परवानगी द्या भिक्खू होण्यासाठी. तर त्याचे आई वडील म्हणतात की बेटा, तू आमचा एकुलता एक आहेस, एवढी मोठी धन संपत्ती तुझ्या जवळ आहे, पितृधन आहे, मातृधन आहे, तुला दोन पत्न्या सुद्धा आहे, एवढं मोठं राजवैभव सोडून तू भिक्षू होतो, आम्हाला तर ते करमणार नाही. म्हणून त्याची माता पिता त्याला काही परवानगी देत नाही. तो पहिल्यांदा, दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा विनंती करतो, परंतु त्याचे आई वडील त्याची विनंती अमान्य करतात. शेवटी तो अंगावरचे सर्व कपडे काढतो. कपडे काढून गरम उन्हामध्ये मातीमध्ये असा लोळण घेतो. मातीत लोळण घेतल्याच्या नंतर त्याचे आई वडील त्याला तीन वेळा विनंती करतात, तरी सुद्धा तो उठत नाही. सर्व गाव येतं त्याला उठवायला, तो उठत नाही. शेवटी त्याच्या चार मित्र असतात, त्या मित्रांना त्याचे आई वडील सांगतात की तुम्ही तरी आई रट्टपालाला तर काही समजावा. त्याच्या चार मित्रांना ते सांगतो की मी या ठिकाणी पडून पडून माझा जीव देईल किंवा भिक्षू तरी होईल. शेवटी त्याचे मित्र त्याच्या आई वडिलाकडे जातात आणि आई वडिलाला सांगतात की तो उठायला तयार नाही, तुम्ही त्याला जर परवानगी दिली नाही तर तो त्याच ठिकाणी मरून जाणार आहे. मग तुम्ही एक काम करा की त्याला परवानगी द्या, तो कमीत कमी जिवंत तरी राहील. आणि ठीक आहे, तो भिक्षू झाला तर एक ना एक दिवस त्याचं मन जर भिक्षूमध्ये रमलं नाही तर तो पुन्हा घरी येईल. असं करून त्याचे आई वडील परवानगी देतात आणि परवानगी दिल्याच्या नंतर त्याचे आई वडील त्याच्याकडून एक वचन घेतात की ठीक आहे, तू भिक्षू हो, परंतु भिक्षू झाल्यानंतर तुला आमची भेट घ्यावं लागेल. तो असं मान्य करतो आणि भगवंताकडे जातो आणि भगवंताला म्हणतो की भगवंत, माझ्या आई वडिलांनी मला परवानगी दिलेली आहे, मला आता तुम्ही प्रवज्य द्या. भगवंत त्याला प्रवज्य देतात. काहीतरी आठ पंधरा दिवस त्या गावामध्ये तुल्लकुटीमध्ये थांबतात. नर नंतर भगवान बुद्ध श्रावस्ती येथे अनाथपिंडकाच्या जेतवनात जातात. त्या ठिकाणी ध्यानमग्न अत्यंत प्रशिक्षण घेऊन तो अरहंत पदाला पोहोचतो आणि त्याला स्मरण होतं की माझ्या आईवडिलांना मला सांगितलं होतं की जर तू भिक्षू होशील तर ये, आम्हाला भेटायला ये. आणि मग तो भगवंताला म्हणतो की भगवंत, माझ्या आईवडिलांना भेटण्याची माझी इच्छा आहे, कारण त्यांनी माझ्याकडून वचन घेतलं होतं. तर त्याचे आईवडील त्याला स-, त्याला तपासतात आणि भगवंत जाणतात की आता ह्या पुन्हा काही गृहस्थ जीवन जगणार नाही आणि भगवंत त्याला परमिशन देतात आणि तो जातो. गेल्याच्या नंतर तो गावामध्ये घुसल्यावर त्या थुल्लकोटीत नगरीमध्ये सर्व घरोघरी भिक्षा मागतो आणि शेवटी त्याच्या वडिलांच्या घरीही जातो. घरी गेल्याच्या नंतर त्याचे वडील आपल्या दिवाणखान्यात केस विंचरत असतात आणि त्या, त्यांच्या वडिलांच्या दृष्टीत तो पडतो, परंतु त्याचे वडील त्याला ओळखू शकत नाही आणि त्याचे वडील म्हणतात की ह्या भिक्षू लोकांनी माझ्या एकुलत्या एक मुलाला मुलाला म्हणे भिक्षू करून टाकलं म्हणे, आणि त्या ठिकाणी त्याला भोजन भेटत नाही. आणि त्याच घरामधली एक त्याची दाशी असते, ती दाशी रात्रीचा शिळा भात हे फेकून देण्यासाठी बाहेर येते. त्यावेळेस रट्टपाल म्हणतो की हे भगिनी, हे ताई, हा भात रात्रीचा शिळा तू जर फेकत असतील तर माझ्या पात्रात घाल म्हणे. आणि त्यावेळेस ती मालकी दाशी त्या रट्टपालाचे आवाज हात पाय ओळखते आणि तिच्या मालकिनीला सांगते की म्हणे मालकीन ताई म्हणे आपला रट्टपाल हा परत आलेला आहे. आणि त्यावेळेस ती मालकीन म्हणते आजपासून तुझे दाशी दास्यत्व तुझं राहणार नाही, तुला मुक्त केलं. आणि ज्यावेळेस त्या रट्टपालाची आई त्याच्या वडिलांना सांगते की आपला रट्टपाल आलेला आहे, त्याचे वडील येतात आणि तो शिळा भात खात असतो. त्याचे वडील म्हणतात बाळ हे तू काय शिळं भात खातोय म्हणे, चल म्हणे घरात आतमध्ये चल भोजन घे म्हणे. तर म्हणे एक वाजता माझं आजचं भोजन संपलेलं आहे म्हणे, मी आता हे कुठलंही भोजन घेणार नाही. शेवटी त्याचे वडील त्याला म्हणतात की मला एक सांग की तू उद्या माझ्या घरी भोजनाला यायचं असे वचन दे म्हणे मला. आणि तो रट्टपाल हे वचन देतात आणि त्या, त्या ठिकाणी वचन घेतल्याच्या नंतर ठरल्याप्रमाणे रट्टपाल त्यांच्या घरी जातो. तिकडे याचे आई वडील मोठमोठ्या अशा संपत्तीच्या राशी ठेवतात, पितृधनाची रास, सोने चांदी हिरे नाणी माणिक मोती, त्याच्या आईचं धन. आणि त्याला म्हणतात, विनंती करतात की बेटा तू ह्या राशीचा उपभोग घे, हे सर्व घे म्हणे. तर ते रट्टपाल म्हणतो ह्या सर्व राशी निष्फळ आहे, याचं मला काही कारण माझ्याकडे एवढं रत्न आहे म्हणे, बुद्ध रत्न, धम्मरत्न आणि संघाचं रत्न, की ज्या रत्नाची बरोबरी हे रत्न कुठलेच करू शकत नाही. म्हणून तो भोजन घेतो सुखपूर्वक आणि कुरुराजाच्या वनामध्ये जातो आणि त्या ठिकाणी बसतो. नंतर कुरुराजा त्या ठिकाणी येतात. आल्याच्या नंतर तो कुरुराजा विचार करतो की माणसाच्या ह्या चार हानी होत असतात की ज्याच्यामुळे मनुष्य वैराग्य धारण करतो, भिक्षू होतो. त्या चार हानी कुठल्या आहे? तर ते चार हानी म्हणजे म्हातारपण असतं, म्हणजे ज्याचं आरोग्य ठीक नसतं, ज्याला आजार जडलेला असतो, दारिद्र्य, म्हणजे गरिबी ही एक तिसरी गोष्ट असते आणि नातलगांचा मृत्यू त्याच्यामध्ये मनुष्य वैराग्य धारण करतो. तुम्हाला समजला नाही म्हणे, कारण तू म्हातारा नाहीस आणि आजारी सुद्धा नाहीस, तू गरीब सुद्धा नाही, तू मोठा श्रीमंत आहे आणि तुझं कोणी नातलगही मेलेले नाही, म्हणून तू प्रवज्ञा घेतली का हेच कारण मला समजलं नाही. तर तो म्हणतो या गावामध्ये सम्यक समृद्ध आले होते, त्यांनी मला चार गोष्टी सांगितल्या आहेत म्हणे. ह्या ज्या चार गोष्टी तुम्ही सांगतायत यात मी बसत नाही, कारण मी म्हातारा नाही, मी गरिबी नाही आणि मी नातलगांचा माझ्या मृत्यू झालेला नाही, माझं आरोग्यही चांगलं आहे. परंतु भगवान सम्यक समृद्धांनी मला ज्या चार गोष्टी सांगितल्या आहेत त्या अशा आहेत की या जगामध्ये हे जग अनित्य आहे आणि परिवर्तनशील आहे. उदयवे म्हणजे हे अनित्य आहे. जो छोटा मुलगा असतो तो छोटा हो राहतच नाही, तो तरुण होतो, तरुणचा वृद्ध होतो, वृद्धचा म्हातारा होतो आणि म्हाताराही कायम राहत नाही, त्याचा ना म्हणजे तो मृत पावतो. हे पहिलं कारण सांगलं की हे जग अनित्य आहे आणि सतत परिवर्तनशील आहे. दुसरं सांगितलं की या जगाचा कोणी रक्षण करता कोणी पालन करता नाही. आपल्या सर्वांनाच माहिती, कोरोना काळ आला त्यामध्ये आपलं कोणी रक्षण करू शकलं नाही. एखाद्याचा मृत्यू हा ठरलेला असेल तर त्याला डॉक्टर कुणी कितीही औषध पाणी करा त्याचा मृत्यू हा होतो. तिसरं कारण सांगलं, आपली कशावरही मालकी नाही आणि आपल्या सर्व प्रत्येकाला या ठिकाणी सर्व वस्तू ठेवून जावं लागतात. आपली कशावरही मालकी नाही. जाताना आपण आपली इस्टेट सुद्धा आपल्या मुलाच्या नावावर होते. आपल्या या जगात या ठिकाणी काहीच नाही. आणि चौथी गोष्ट सांगली की हे सर्व जग तृष्णेने तृष्णेच्या आहारी गेल्यामुळे सर्व जगात दुःख आहे. सर्व हाव सर्व लालसा की हे माझं ते माझं, सर्व लालसा करतो, ही याला तृष्णा तृष्णा म्हणलेली आहे भगवंताच्या धम्मामध्ये. आणि म्हणून मनुष्य हा सतत दुःख भोगत असतो. या धाव या ठिकाणी आजच्या दिवशी सचिनच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त या ठिकाणी मी धावत्या स्वरूपात बोललेलो आहे वेळेअभावी, म्हणून या ठिकाणी अधिक वेळ न घेता याच ठिकाणी थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.